नमस्कार मंडळी, राम राम. तर Guru Krupa चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आता आपण आहोत वलनी फाटा, म्हणजे शिर्डी ते जालना रोडवर, आणि आता चाललो आहे प्रभाग संघाची मिटिंग आहे, ती आपण होणार आहे. तर इकडून सावडाच्या कार्यक्रमावरून लगेच आता इथं बसलेली आहे. तर चालली आता आपल्याला काहीतरी बस वगैरे भेटते. तर बघले बघा इथं वातावरण किती छान आहे, असं निसर्ग मस्तपैकी. तर किती स्पीडनं रोड, म्हणजे खूप वाहन असतात रोडवर, तरी आता सकाळचा टाई टाईम आहे. तर आता थोड्या वेळात काही वाहन आलं तर चाललं जाऊ आपण, कारण ते गेले आता समोर. तर इथपर्यंत गाडीवर आले मी आणि बसले आता वाट पाहत एखादं रिक्षा वगैरे इकडं जास्त करून बस नाही थांबत, त्याच्यामुळं ॲटो किंवा जीपनंच जावं लागतं. तर चला भेटू समोरच्या ब्लॉगमध्ये. बाय.